बांधव आपल्याला विचारत आहेत की वैरणीचं नियोजन कसं केलं किंवा चारा पाण्याचं नियोजन कसं केलं किंवा किती चारा वगैरे शेळ्यांना एका टायमिंगला लागतो आहे. तर हे बघा मित्रांनो, हा दिवसभराचा एवढा चारा आणि ह्याच्यामध्ये फक्त हे आहे दुधीगत किंवा गिनीगोल. तर हा रोज एक कंपल्सरी गाडा लागतो. आणि पलीकडच्या साईडला जर हे बघितलं तर हे आहे <clears throat> गिनीगोल, जो ऊसासारखा घास वाढतो. आणि इकडेच आहे आपली साईडला मका. तर <clears throat> हे मका सध्या तर काय शेळ्यांना वैरणीसाठी होत नाही आहे, तर ह्याचे कणसं वगैरे येतील. एका एकाला दोन दोन तीन तीन कणसं पडलेले आहेत. आणि इकडे जर बघितलं तर इथं अगोदर मुरघास होता किंवा मेथी घास होता. आता त्याच ठिकाणी परत इकडे वैरण वगैरे लावलेले आहे, म्हणजेच मका लावलेली आहे. तुम्हाला याच्यामध्ये खूप सारं गवत दिसत असेल, परंतु ह्याच गवताचा परत शेळ्यांसाठी यूज होतो. तर अशा प्रकारे मित्रांनो नियोजन आहे आणि आपण बरेचसे चाऱ्याविषयीचे व्हिडिओ चॅनलवरती टाकलेले आहेत. तर आपल्याला व्हिडिओ वगैरे कसे वाटत आहेत सांगा, कंटेंट वगैरे कसं वाटत आहे सांगा, तुमचा अभिप्राय वगैरे कमेंट्समध्ये नक्की कळवा.